येत्या 13 तारखेला Nijampur जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं आरक्षण पडलेलं आहे. Nijampur जिल्हा परिषद ही जनरल आहे, एक OBC आहे आणि एक आदिवासी आहे. आणि या मतदारसंघात सातत्याने शिवसेनेचे प्राबल्य आहे. नामदार भरतशेठच्या नेतृत्वाखाली अनेक ग्रामपंचायती या विभागात एक संघ आहेत. किमान या विभागात 21 ग्रामपंचायती आहेत. 4 ग्रामपंचायती सोडल्या तर सर्व शिंदे गटाच्या नामदार भरतशेठला मानणारे आहेत. आणि आमच्यात देखील अनेक उमेदवार इच्छुक आहेत. नलावडे आहेत, पोलेकर आहेत, समेल आहेत, मी इच्छुक आहे. परंतु अंतिम निर्णय जो आहे तो भरतशेठ ज्याला उमेदवारी देतील त्या उमेदवाराला प्रचंड मताने, आमच्यात कुठलेही हेवे दावे नाहीत आणि तिन्ही जागा भरतशेठच्या नेतृत्वावर प्रचंड मताने आम्ही निवडून आणू ही आमची 100% खात्री आहे. आणि त्या तिन्ही जागा प्रचंड मताने निवडून येतील याच्यात कुणीही वावगं समजू नये, कारण ही ताकद भरतशेठ गोगावले साहेबांची आहे. ते सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचतात आणि सर्व जनता त्यांच्या पाठीशी खंबीर उभी आहे.